सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. माझ्या व्हिडिओजला, माझ्या चॅनलला जे लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतायत त्या सर्वांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. सर्वांचे धन्यवाद. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी परिपूर्णतेची गरज सोडते आहे आणि त्या चुका संधी म्हणून स्वीकारते आहे आणि विकासाच्या दिशेने पहिले पाऊल टाकते आहे. थोडंसं मोठं वाक्य आहे, पुन्हा एकदा, मी परिपूर्णतेची गरज सोडते आहे आणि त्या चुका संधी म्हणून स्वीकारते आहे आणि विकासाच्या दिशेने पहिले पाऊल टाकते आहे. अगदी थोडंसं थोडक्यात याविषयी बोलायचं झालं तर परिपूर्णतेची गरज सोडते आहे म्हणजे कुठलीही गोष्ट करताना मग कामाच्या स्वरूपात असो, इतर आपल्या दैनंदिन स्वरूपात असो, काही स्वप्न असो, एखादी आपण ठरवलेली गोष्ट जर ती पूर्ण झाली नाही किंवा थोड्याफार प्रमाणात राहून गेली किंवा झालीच नाही तर अशा प्रत्येक व्यक्ती आहेत की त्या थोड्याशा नाराज होतात, कारण त्यांनी ठरवलेली गोष्ट किंवा ते काम त्या पद्धतीने किंवा परिपूर्ण झालं पाहिजे अशी अपेक्षा असते. एकूणच सगळ्यांचीच आपली अपेक्षा असते की ते काम पूर्ण व्हावं. म्हणून हे वाक्य असं आहे की परिपूर्णतेची गरज सोडते आहे. एखाद्या वेळी एखादं काम किंवा एखादं स्वप्न, एखादी अपेक्षा जशी आपल्याला पाहिजे तशी ती पूर्ण होत नाही कधी कधी, थोड्याफार प्रमाणात की थोडं असं व्हायला पाहिजे होतं पण ठीक आहे राहिलं, तर जे काही घडेल किंवा जे काही राहील ती परिस्थिती पूर्णतः आपण मान्य केली पाहिजे, या अर्थाचं ते वाक्य आहे. ठीक आहे, it's okay, असं झालं ठीक आहे, नेक्स्ट टाईम, पुढच्या वेळेस पुन्हा प्रयत्न करू. म्हणजे ती चूक आहे की ते मग नाराज होणं की ते पूर्ण झालं नाही, एखादी हवी असलेली गोष्ट मिळाली नाही, एखादी करत असलेली गोष्ट अपूर्ण राहिली, काहीतरी त्याच्यात राहून गेलं, पाहिजे तसं त्याच्यात यश मिळालं नाही, तर मग नाराज होणं, मग ती गोष्ट परत करूच नाही का, मग अपेक्षाच करू नये का, त्याच्यामध्ये बराच काळ नकारात्मकतेमध्ये घालवणं ही चूक आहे. ते स्वीकारलं पाहिजे, ते मान्य केलं पाहिजे. ठीक आहे, आत्ता असं झालं आहे, ठीक आहे, नेक्स्ट टाईम आपण पुन्हा सुधारूयात. हे पूर्ण पहिल्या ओळीचा हा अर्थ आहे की ती जी परिपूर्णतेची गरज आहे ती मी सोडते आहे, ती चूक आहे माझी, ती मान्य करते. म्हणजे त्याच्यात गिल्ट नाही किंवा नकारात्मकतेमध्ये न जाता ही एक संधी आहे माझ्यासाठी.
की पुन्हा मी ते काम करावं, पुन्हा नवीन जोमाने, नवीन विचारांनी, नवीन कल्पनाशक्तीने पुन्हा त्या कामास सुरुवात करावी आणि ते काम परिपूर्ण करावं. ती पुन्हा नवीन संधी म्हणून मी स्वीकारते आहे आणि परत एकदा विकासाच्या, यशाच्या ते काम परिपूर्ण करण्याच्या दिशेने मी माझं पहिलं पाऊल टाकते आहे. खूप सरळ साधी वाक्य असतात, पण अत्यंत महत्त्वाचा आणि फार मोठा अर्थ या सकारात्मक वाक्यांमध्ये असतो. थोडक्यात, ज्या अपेक्षा असतात आपल्याकडून त्या अपेक्षा न ठेवता, न ठेवता म्हणण्यापेक्षा की जर ते पूर्णच नाही झालं तर मग ती गोष्ट सोडून देणे किंवा नकारात्मकतेमध्ये जाणे, नकारात्मक ऊर्जेमध्ये जाणे, यापेक्षा जे घडलं आहे ते स्वीकारून आणि पुन्हा आपल्याला नवीन संधी मिळते की ते काम नवीन प्रकारे, नवीन पद्धतीने आपल्याला कसं पूर्ण करता येईल याकडे लक्ष द्यायचं आणि पुन्हा विकासाच्या आणि यशाच्या मार्गावर आपलं पुन्हा नव्याने नवीन पाऊल, पहिलं पाऊल तिथे टाकायचं, नवीन विचाराने, नवीन सकारात्मक ऊर्जेने, नवीन जोमाने, नवीन विचारांनी. वाक्य पुन्हा एकदा, मी परिपूर्णतेची गरज सोडते आहे आणि त्या चुका संधी म्हणून स्वीकारते आहे आणि विकासाच्या दिशेने पहिले पाऊल टाकते आहे किंवा टाकतो आहे. मी जे सकारात्मक विचार, सकारात्मक वाक्य तुम्हाला रोज तुमच्यासमोर मांडत असते, ती ऊर्जा जर तुमच्यापर्यंत पोचत असेल, तुम्हाला ते आवडत असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी.